निजामकालीन खजाना विहिरीला दुष्काळाच्या झळा, पाण्याने तळ गाठला, संरक्षण व संवर्धनाची गरज. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे. कमी पावसामुळे घटत जाणाऱ्या भूजल पातळीचा परिणाम विहिरी, धरणे, साठवण तलावाबरोबरच प्राचीन काळातील जलतंत्रज्ञानावर झाला असून बीड जिल्ह्याला मागील चार ते पाच वर्षापासून सतत कमी पर्जन्यमानामुळे दुष्काळाच्या झळा बसत असतानाच बीड शहराचे वैभव असणाऱ्या खजाना विहिरीला दुष्काळाची झळ बसली असून पाण्याची पातळी कमी होऊन तळ गाठला आहे. विहिरीच्या संरक्षण आणि संवर्धनाची आवश्यकता असून गाळ काढून विहिरीच्या सिंचन क्षमतेत वाढ होऊन विहिरीच्या सौंदर्यात भर पडणार असल्याने प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी केली आहे. बीड शहराच्या दक्षिणेस पाच किलोमीटर अंतरावर पंधराशे बहात्तरच्या सुमारास निजामकालीन शास्त्रीय दृष्टिकोनातून स्थापत्यकलेचा जलस्रोतापैकी अतिशय उत्तम नमुना असलेली विहीर बांधण्यात आली. विहिरीचा व्यास सुमारे पन्नास फूट असून खोली साडे तेवीस मीटर आहे. जमिनीपासून सतरा फूट अंतरावर असलेल्या विहिरीला गोलाकार ओरंडा असून ओसरीखाली सहा फूट विहीर आहे. बीड शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी विहिरीमध्ये कालवा बांधलेला आहे. या कालव्याद्वारे बीड शहरातील बजू बलगुजर भागातील साडेचारशे एकर शेती कुठल्याही उपकरणाशिवाय सिंचनाखाली आहे. विहिरीला तीन कालवे आहेत. यातील एक नैऋत्य, दुसरा आग्नेय तर तिसरा उत्तर दिशेला. कधीही न आटणाऱ्या खजाना विहिरीच्या बांधकामासाठी चुना आणि दगडाचा वापर केलेला असून मध्ययुगीन काळात या परिसरातील गोळा होणारा पैसा राजाला न देता विहिरीच्या बांधकामासाठी खर्च केल्याने या विहिरीला खजाना विहीर असे नाव पडले असल्याची ही माहिती सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजल्याच्या दरम्यान दिलेली आहे.
काय कसं काय आटलं यावर्षी पाणी?
यावर्षी पाणी पाऊस कमी असल्यामुळे आटलं आहे आणि लोक जी गावात लोक आहेत तर पोवायला येतात, पण आता पाणी आटल्यामुळे तिथं काही ते पोवायला येत नाही. तर तर ही जी घाण आहे ती शासनाने ती व्यवस्थित करायला पाहिजे.